पहिल्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला कौसल्या मातेने झोका हा दिला जो बाला जो जोरे जो, जो। दुसऱ्या दिवशी नवलबाळाचे जशी खुलाली काळी कमळाची प्रसूत झाली त्यावेळेशी जो बाळा जो रेजो रे जो। तिसऱ्या दिवशी वदली गंगा नकाबायानो करू हो दंगा दशरथ राजाला जाऊ सांगा जो बाळा जो जो, जो। चवथ्या दिवशी वदली उमा बाळाच्या रूपाची लागे ना सीमा ऐसी बोलली महादेव भीमा जो बाळा जो जो, जो। पाचव्या दिवशी पाची कल्लोळ बाळ जन्मले रूप सावळ राम निघाला रावणाचा काळ जो, जो जो बाळाजो जोरेजो सहाव्या दिवशी बोलली तारा आला सोनार आपुल्या घरा धनुष रामाला करा जो बाळाजो जो, जो रेजो सातव्या दिवशी धनुष्य टाकीले लक्ष्मण अवतार शोधिले यातून एका युग लोटले जोबाळा जो जो, जो। आठव्या दिवशी सखी वदली सीतारामाची रावणाने नेली मारुती रायाने लंका जाळली जोबाळा जो जो, जो। नवव्या दिवशी बोलली भागा बायानो तुम्ही चरणाशी लागा दान चुड्याचे रामाला मागा जो जोरे जो, जो, जो। दहाव्या दिवशी बोल लाग जा संगे घेऊन वानर फौजा बिभीषणा केला लंकेचा राजा जो बाळा जो जो रेजो अकराव्या दिवशी अकरावा रंग विष्णूला लागला छंद पाचही हत्या रे रामाच्या संग जो जोरे जो, जो, जो। बाराव्या दिवशी जना बोलली लक्ष्मणाला शक्ती लागली पहाड आणाया गेला मारुती जो जोरे जो, जो, जो। तेराव्या दिवशी नंदीवर बसले देशोदेशी वानर धाडीले रामाने मारुतीला स्वराज्य दिले जो जोरेजो जो चौदाव्या दिवशी कहाणी सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी तेहतीस गोटी देव जम जमले दरबारी जो, जो जो रे जो जोरेजो पंधराव्या दिवशी अवतार बदले कृष्ण पांडव पुढे निघाले कौस मामाला त्यांनी वधिले जो जोबाळा जो जो रेजो सोळाव्या दिवशी सोळावा केला गुरु वाशिष्ठ विद्या बोलला धन्यरामाचा पाळणा गाईला जोबाळा जो जो रेजो धन्यरामाचा पाळणा गाईला जोबाळा जो जो रेजो जोबाळा जो जो रेजो